मासिक पाळीच्या काळात देवपूजा करावी की नाही या प्रश्नाने हजारो महिलांना संभ्रमात टाकले आहे. पण आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांची खरी शिकवण काय आहे. श्रद्धा की अंधश्रद्धा? एक नैसर्गिक प्रक्रिया का होते सामाजिक नियमांची शिकार? आज आपण पाहणार आहोत पाळीच्या काळातल्या पूजा बंदीमागचे खरे कारण. स्वामी समर्थ म्हणाले, भक्ती मनात असते, शरीरात नाही. पण मग पाळीच्या काळात स्त्रिया देवपूजा करू शकतात का? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. काही जण म्हणतात स्त्री अशुद्ध असते, पण स्वामी समर्थ काय सांगतात? आज आपण जाणार आहोत श्रद्धा, परंपरा आणि विज्ञान यांचा समतोल मार्ग. नमस्कार भक्तांनो, तुमचे स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या आपल्या श्रद्धास्थानी. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्याबद्दल समाजात अनेक मतमतांतरे आहेत आणि विशेषतः स्त्रियांमध्ये सतत संभ्रम निर्माण होतो. मासिक पाळीच्या काळात देवपूजा करावी की नाही हा प्रश्न फार जुना आहे. काही जण म्हणतात नाही, तर काही म्हणतात हो. काही ठिकाणी हा विषय अगदी टाळून टाकला जातो, तर काही ठिकाणी तो खुलेपणाने चर्चिला जातो. पण भक्तांनो, चला आज आपण हा विषय स्वामी समर्थांच्या विचारधारेच्या प्रकाशात, श्रद्धेच्या नजरेतून आणि विज्ञानाच्या आधाराने पाहूया. धार्मिक दृष्टिकोन. प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना विश्रांतीची गरज आहे असा विचार मांडला गेला. त्यावेळी स्त्रियांना घरातील कामांपासून आणि धार्मिक कर्मकांडांपासून दूर ठेवले जात असे. त्यांना अशुद्ध म्हणून नाही, तर त्यांना सन्मान देण्यासाठी. म्हणजेच त्या काळी शरीर थकलेलं असते, हॉर्मोनल बदल सुरू असतात आणि अशावेळी स्त्रियांना आराम मिळावा म्हणून त्यांच्यावर धार्मिक जबाबदारक्या नकोत ही भावना होती. पण हळूहळू हे नियम कठोर झाले, रूढी झाली आणि त्यांचा अपव्यवहार होऊ लागला.
सांस्कृतिक समज आणि समाजातील बदल. काही घरामध्ये अजूनही मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना देवघरात प्रवेश नाकारला जातो. त्यांना स्पर्श करू नका, त्यांच्या हाताचे खाऊ नका, असे म्हणणारे लोक अजूनही दिसतात. पण प्रश्न असा आहे, स्वामी समर्थांची कृपा आणि देवाची करुणा एवढी मर्यादित आहे का? स्वामींनी नेहमी सांगितलंय, देवाच्या भक्तीत पवित्रता हृदयात असावी लागते, बाहेरून नव्हे. जर एखाद्या स्त्रीचे मन भक्तिमय आहे, तिच्या डोळ्यांत श्रद्धा आहे, तर तिच्या शरीरात घडणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेवरून तिला दूर ठेवणे हे योग्य आहे का? आधुनिक विचारसरणी. आज विज्ञान आपल्याला स्पष्ट सांगतंय की मासिक पाळी ही कोणतीही अशुद्ध गोष्ट नाही. ती एक नैसर्गिक, नियमित शारीरिक प्रक्रिया आहे. ज्याप्रमाणे आपण सर्दी, ताप, थकवा हे आजार मानत नाही, त्याचप्रमाणे पाळी देखील आजार नाही. स्त्रियांच्या शरीराचीही निर्मितीक्षम शक्तीही तर एक वरदान आहे. त्यामुळे केवळ पाळीच्या नावाखाली तिला देवपूजेतून दूर ठेवणे ही श्रद्धा नसून अज्ञानाची साखळी आहे. स्वामी समर्थांचा दृष्टिकोन. स्वामी समर्थ महाराज हे कोणताही जाती धर्म मानत नसलेले, प्रत्येक भक्ताला स्वीकारणारे आणि अंतःकरण पाहणारे देव होते. स्वामींना केवळ आपल्या अंतःकरणातील भावना महत्वाची वाटत होती. जर एखादी स्त्री मासिक पाळीच्या काळातही अत्यंत भक्तिभावाने स्वामींचे नामस्मरण करत असेल, तर स्वामींना तिची भक्ती अधिक महत्वाची वाटेल की शरीराची स्थिती? आपण स्वामींना रोज म्हणतो श्री स्वामी समर्थ, तर त्यांचे नाव घेण्यासाठी कोणतीही अट असू शकते का? वैयक्तिक श्रद्धा आणि कुटुंब परंपरा. अर्थात या विषयात प्रत्येकाचे मत वेगळे असू शकते. काही घरामध्ये अजूनही पाळीच्या काळात देवपूजा वर्ज्य मानली जाते आणि हे देखील आदराने स्वीकारले पाहिजे, कारण श्रद्धा ही वैयक्तिक असते. जर तुमच्या घरातील परंपरा, वडीलधाऱ्यांची श्रद्धा किंवा तुमचे स्वतःचे मन म्हणत असेल की या काळात थोडी विश्रांती घ्या, तर तसेच करा.
पण जर तुमचे मन भक्तीने भरून गेले असेल आणि तुम्ही कोणत्याही अडथळ्याशिवाय स्वामीचे स्मरण करायला इच्छुक असाल, तर त्या भक्तीत कोणताही दोष नाही. मासिक पाळी ही निसर्गाची देणगी आहे, अभिशाप नाही. ती एक स्त्रीच्या शक्तीचे, सर्जनशीलतेचे आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. स्वामी समर्थ महाराज जर आपल्या कालात असते तर त्यांनी काय केले असते? माझ्या लेकरांनो, बाह्य रूप सोडा, अंतरंग स्वच्छ ठेवा, हीच खरी पूजा, असा त्यांचा आदेश असतो. त्यामुळे भक्तांनो, देवपूजा करावी की नाही हा निर्णय तुमच्या श्रद्धेवर, तुमच्या अंतःकरणावर आणि तुमच्या कुटुंबातील संस्कारांवर अवलंबून आहे. पण कुठलाही निर्णय घेताना भय नव्हे, श्रद्धा ठेवा. श्रद्धा ही अंतःकरणात असते आणि देव त्या भावनेला प्रतिसाद देतो. पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती पाप नाही. स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला हेच सांगते, भक्तीमध्ये कोणताही भेदभाव नसावा. आपली संस्कृती आणि श्रद्धा एकत्र समजून घेऊया. देव आपल्या अंतःकरणात असतो, त्याला बाह्य अशुद्धतेपेक्षा अंतःकरणातील भक्ती महत्त्वाची असते. तुमच्या घरी ही परंपरा वेगळी असेल किंवा तुमचे मत वेगळे असेल, तरी हा व्हिडिओ शांत मनाने ऐका, कारण स्वामींचे ज्ञान हे मतांच्याही पलीकडचे आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुमचे मत नक्की सांगा आणि Krupasindhu Swami Samarth चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.